कुपवाडमध्ये पावसाचा धुमाकूळ, अनेकांच्या घरात शिरले पाणी. पाण्याचा निचरा करण्यासाठी ठोस उपाययोजना करा, युवा नेते पैलवान ऋषिकेश सूर्यवंशी यांची मागणी. कालपासून सुरू असलेल्या पावसामुळे कुपवाड शहरातील प्रभाग क्रमांक एक मधील प्रकाशनगर, अहिल्यानगर भागामध्ये पावसाचं पाणी नागरिकांच्या घरात शिरले. पावसाचं पाणी घरात शिरल्यानं नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालंय. याप्रसंगी तातडीनं भारतीय जनता पार्टीचे कुपवाड शहर माजी अध्यक्ष रवींद्र सदामते, युवा नेते पैलवान ऋषिकेश सूर्यवंशी, अमीनभाई शेख यांनी तातडीनं महापालिकेच्या जेसीबी मशीनद्वारे ठिकठिकाणी पाण्याला वाट मोकळी करून दिली. परंतु स्वच्छता निरीक्षक व मुकादम याखेरीज कोणताही जबाबदार अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिलेले नाहीत. त्यामुळे नागरिकांच्या मध्ये असंतोष निर्माण झाला. दरम्यान पावसाळी पाण्याचा निचरा होण्यासाठी काही ठोस उपाययोजना करायला हवी, अशी मागणी युवा नेते पैलवान ऋषिकेश सूर्यवंशी यांनी प्रशासनाकडे केली आहे.